तर आज हरतालिकेचा उपवास होता, त्याच्यामुळे सकाळी सर्व जे आहे ते तयारी माझी चालू होती. सकाळी आवरून झाल्यानंतर माझी तयारी झाली पूजेची. त्याच्यासाठी मी वाळू घेतली आणि वाळू स्वच्छ पाण्याने दोन तीन पाण्याने धुवून घेतली. त्याच्यातलं पाणी वगैरे सर्व निथळून काढलं आणि ही वाळू जी आहे ती माझी पूजेसाठी तयार करून घेतली. त्याच्यानंतर पाट वगैरे घेतला, त्याच्यावरती वाळूची छानशी पिंड अशी तयार करून घेतली आणि आता ही पिंड पूजेसाठी तयार झालेली आहे. त्याच्यानंतर पाटावरती कपडा वगैरे लाल कलरचा टाकला आणि ही माझी मागच्या वर्षीची हरतालिका होती, मी जपून ठेवली होती, तर ती घेतली. वाळूची पिंड घेतली तयार केलेली, दिवा वगैरे लावला, अगरबत्ती लावली आणि पूजेची सर्व तयारी झाल्यानंतर मी छानशी छोटीशी रांगोळी वगैरे काढून घेतली. रांगोळी काढल्यानंतर हळदी कुंकू वगैरे वाहिलं, पिंडीला वाहिलं, हरतालिकेला वाहिलं, फुलं वगैरे वाहिली, नैवेद्य वगैरे दाखवला आणि पूजेची तयारी माझी सर्व पूर्ण झाली. त्याच्यानंतर उपवास होता, त्याच्यामुळे थोडीशी खिचडी भिजत टाकली. मिस्टरांसाठी, समीक्षासाठी चपाती आणि भाजी तयार केली.